नमस्कार. अनेकदा असं होतं ना की भूतकाळ आपल्याला पुढे जाऊच देत नाही, जखडून ठेवतो. पण विचार करा, जर त्याच भूतकाळाला आपण भविष्यासाठी एक शिडी बनवलं तर? आज आपण हेच समजून घेणार आहोत.
वाह, किती पॉवरफुल विचार आहे हा, नाही का? बघा, याचा अर्थ असा नाही की आपल्याला इतिहास बदलायचा आहे, ते तर शक्यच नाही. पण त्या घटनांकडे आपण कसं पाहतो, त्याचा अर्थ कसा लावतो, हे नक्कीच बदलू शकतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्याच अनुभवांकडे एका नव्या, एका जास्ती पॉवरफुल नजरेने पाहणं.
बरं, मग हा नवीन दृष्टिकोन तयार करायचा कसा? तर त्याआधी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की आपण नेमके अडकतो कुठे? असे कोणते मानसिक सापळे आहेत ज्यामध्ये अनेक जण नकळतपणे अडकतात आणि तेच तेच पॅटर्न्स रिपीट करत राहतात?
आपण सगळेच कळत नकळत काही अशाच चुकांमध्ये अडकतो. इथे अशाच 5 सामान्य सवयी आहेत. आणि हो, ह्यांना आपलं वैयक्तिक अपयश मानू नका. ही एक मानवी प्रवृत्ती आहे असं समजा. एकदा का आपण या सवयी ओळखल्या ना की मगच पुढे जायचा मार्ग मोकळा होतो.
चला, आता समस्येबद्दल तर बोललो, पण उपाय काय? आता आपण वळूया समाधानाकडे. म्हणजे फक्त आपला दृष्टिकोन बदलून आपण स्वतःमध्ये एक सकारात्मक बदल कसा घडवून आणू शकतो ते पाहूया.
इथे सगळा खेळ आहे फक्त एका प्रश्नाचा. हे माझ्यासोबतच का घडलं? हा प्रश्न आपल्याला त्याच जागी अडकवून ठेवतो. पण जर आपण स्वतःला विचारलं, ठीक आहे, जे झालं ते झालं, पण मी यातून काय शिकू शकेन, तर हा प्रश्न विकासाचे दरवाजे उघडतो. हा बदल खूप छोटा वाटतो, पण तो प्रचंड शक्तिशाली आहे.
खरं सांगायचं तर खरी ताकद इतरांवर दोष टाकण्यात नाहीये, ती आहे स्वतःची जबाबदारी स्वीकारण्यात. कारण बघा, जोपर्यंत आपण दुसऱ्यांकडे बोट दाखवत राहतो तोपर्यंत आपण भूतकाळातच अडकतो. पण ज्या क्षणी आपण जबाबदारी स्वीकारतो त्या क्षणी भविष्याचा रिमोट कंट्रोल आपल्या हातात येतो.
आणि ही कल्पना तर मला खूपच आवडते. अपयश म्हणजे सगळं संपलं असं नाही. त्याला एक एक्सपेरिमेंट, एक प्रयोग म्हणून बघा. प्रत्येक प्रयोग यशस्वी होवो वा न होवो, तो आपल्याला भविष्यासाठी खूप मौल्यवान डेटा देऊन जातो. म्हणजे काय, तर कोणतीही चूक वाया जात नाही, ती एक शिकवण बनते.
आत्मपरीक्षण हा शब्द ऐकूनच अनेकांना भीती वाटते, नाही का? वाटतं की हे काहीतरी खूप अवघड असणार. पण तसं अजिबात नाही. याला एक सोपी आणि नियमित सवय बनवता येते. आणि ही सवय आपल्याला स्वतःलाच अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्यायला मदत करते.
कधीकधी असं होतं ना की आपल्या आयुष्यात त्याच त्याच घटना, त्याच त्या चुका परत परत घडत राहतात. हे पॅटर्न ओळखणं खूप महत्त्वाचं आहे, कारण एकदा का ते आपल्या लक्षात आलं की आपण जाणीवपूर्वक वेगळा निर्णय घेऊन, वेगळा प्रतिसाद देऊन ते चक्र तोडू शकतो.
ठीक आहे, मग हे सगळं ऐकायला तर छान वाटतंय, पण फक्त विचार बदलून काय होणार? या नवीन दृष्टिकोनाला प्रत्यक्षात कसं आणायचं? त्यासाठी आता आपण एका ठोस, ॲक्शनेबल आराखड्यावर बोलूया.
बघा, ही दोन स्टेपची प्रोसेस दिसायला किती सोपी आहे आणि खरं सांगू, तिची ताकद तिच्या साधेपणातच आहे. जर सातत्यानं ही सवय लावली ना, तर ती खूपच प्रभावी ठरू शकते. यासाठी फक्त थोडा वेळ आणि हो, प्रामाणिक प्रयत्न, बस इतकंच लागतं.
आणि ह्या आराखड्याला अजून मजबूत करण्यासाठी काही एक्स्ट्रा टूल्स पण आहेत. उदाहरणार्थ, दृष्टिकोन बदलण्याचे व्यायाम. यात काय करायचं, तर एखाद्या निगेटिव्ह घटनेकडे स्वतःच्या नाही तर एका तिसऱ्या व्यक्तीच्या नजरेतून पाहण्याचा प्रयत्न करायचा. असं केल्याने काय होतं, आपण त्या भावनिक गुंत्यातून बाहेर येतो आणि शिकण्यावर जास्त लक्ष देऊ शकतो. हे एक वाक्य, हे खरं तर एक जादूचं वाक्य आहे. कोणत्याही नकारात्मक अनुभवाला एका क्षणात सकारात्मक दृष्टिकोन देऊ शकतं. पुढच्या वेळी जेव्हा एखादी वाईट आठवण येईल ना, तेव्हा फक्त हे वाक्य वापरून बघा. दृष्टिकोन कसा लगेच बदलतो ते लक्षात येईल. आणि हा तर एक पॉवर क्वेश्चन आहे. कोणताही नवीन प्रोजेक्ट असो किंवा नवीन नातं सुरू करायचं असो, त्याआधी फक्त एकदा स्वतःला हा प्रश्न विचारा. हे आपल्याला भूतकाळातल्या चुका टाळायला आणि खूप जास्त विचार करून निर्णय घ्यायला मदत करतं.
तर मग या सगळ्याचा शेवट काय? याचा अंतिम उद्देश काय आहे? भूतकाळाकडे या नव्या नजरेने पाहून आपल्याला नेमकं काय मिळवायचं आहे?
या संपूर्ण चर्चेचा सार हाच आहे की भूतकाळाला विसरून जायचं नाहीये किंवा पुसून टाकायचं नाहीये. उलट त्याचा उपयोग करून भविष्यासाठी एक मजबूत पाया तयार करायचा आहे. असा पाया ज्यावर आपण चांगले निर्णय घेऊ शकू, जास्त लवचिक बनू शकू आणि आपल्याला जास्त समाधानकारक परिणाम मिळतील.
आणि जाता जाता हा एक प्रश्न, विचार नक्की करा. काय होईल जर कालची आव्हानं ही आपली उद्याची ताकद बनली तर? भूतकाळाकडे एक ओझं म्हणून पाहण्याऐवजी त्याला जर शक्तीचा स्रोत बनवलं तर काय होऊ शकतं, याचा विचार करायला हवा.